नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यावर्षी मकर संक्रांत हा सण 14 जानेवारी 2025 मंगळवारी आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, तर आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात. मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूप खास आहे, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला, नटायला खूप आवडतं. त्यामुळे हा संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूपच मोठा दिवस आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काठपदराच्या साड्या घालतात, छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, तिला वाण देतात, भेटवस्तू देतात, तसंच हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. आणि त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, यावर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, तसंच या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांत मंगळवार दिनांक 24 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याबरोबरच मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तसंच मकर संक्रांतीला स्नान, दान, दानधर्म, देवांचं दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असतं असं म्हणतात. असं म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य मिळतं आणि दानधर्म केल्यानं सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामनाही पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळतं आणि सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या संक्रांतीच्या सणाचं खूपच महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते.
मैत्रिणींनो, त्यामुळं हा एक सौभाग्यकारक असा सण म्हटला तरीही चालेल. आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये. कारण हिंदू धर्मामध्ये बघा, प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असेही काही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेलेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, ग्रीन कलर. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. कारण महिलांनी जर दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळं त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे हिरव्या रंगाचं वेगळंच असं महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने आपलं मन शांत होतं. हिरवा रंग हा एकांताचा निदर्शक आहे आणि सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळं शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता आणि नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याबरोबरच आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जाशी जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे.
तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येत्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल रंग म्हणजे लाल शेंदूर रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचा ध्वज केशरी रंगाचा होता, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचं प्रतीक आहे. तसंच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि त्यामुळं केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळं तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केसरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसंच हा रंग आनंदाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. बघा, स्त्रीचं वय कितीही काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळं आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं आणि आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांच्या आवडीचा गुलाबी रंगाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. त्यामुळं संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतर येतो तो मात्र मकर संक्रांत. हा असा एकमेव असून आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी तुम्ही आवर्जून घातली जाते, कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपलं शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपलं थंडीपासून संरक्षण होतं. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसांमध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. त्यामुळं जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घालायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अधिक काही रंग सांगितले ते सुद्धा सर्व शुभ रंग आहेत. ते सुद्धा तुम्ही या संक्रांती दिवशी आपण अशा रंगाचे कपडेसुद्धा परिधान केल्यामुळं हे रंगसुद्धा बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपलं शरीर उबदार ठेवतात. त्यामुळं शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे परिधान करा.
कारण थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून आपण गडद रंगाचे कपडे या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या पण तुम्ही नेसू शकता. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, यंदा संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात. आणि ही पद्धत जी आहे ना ती अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजे संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असतेच की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे. तर यावर्षी मैत्रिणींनो म्हणजे 2025मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळं यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यामध्ये सुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवीनं पिवळं वस्त्र परिधान केलं आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर तिला जरी तुम्हाला साडी द्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी तुम्ही घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरू नका. साड्यांबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे बघा. आपण काय करतो, दुकानातूनच नवीन विकत घेतो आणि त्या घ्यायलाच हव्यात, कारण 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश आहे. त्यामुळं हिंदू धर्मशास्त्रामध्ये बांगड्यांनासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारखा सण म्हटलं की स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात आणि हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. त्यामुळं आपल्या हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या या बांगड्या असाव्यातच. त्यातल्या त्यात तुम्ही जर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा अतिशय शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं पण म्हणतात. म्हणजेच काय, तर त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळं तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातामध्ये तुम्हाला त्या 6 घालायच्या आहेत आणि दुसऱ्या हातामध्ये 7 घालायच्या आहेत. म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. ह्या बांगड्या घालण्याचा नियम आहे. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण बघा, जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो. आणि जरी तुम्ही घरच्या घरी जरी घालणार असाल तरीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही मी शुभ रंग सांगितले आहेत त्यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता. आणि शक्यतो प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका. शक्य झालं तर एक बांगडी घाला, पण ती काचेचीच घाला. त्यामुळं तुम्हाला याचा फायदा निश्चितच होणार आहे. हातात काचेच्या बांगड्या घातल्यामुळे जो आवाज येतो त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्यामुळं तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. तर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.